लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील आठवड्यात सातपूर कॉलनीतील अकरा वर्षीय सायराज जगताप याला मारहाण करत त्याचं अपहरण करण्यात आल्याचा प्रकार ताजा असताना चौदा जून रोजी सातपूर कॉलनीतील आठ हजार वसाहतीतील रूप नंबर एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर या घरावर तरुणांच्या एका टोळक्यानं दगडफेक करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तर रात्री पावणे दहाच्या सुमारास तरुणाच्या दुसऱ्या गटानं आठ हजार वसाहतीलगतच पाण्याच्या टाकीजवळ जिजामाता चौकात हातात धारदार शस्त्रे घेऊन आणि आरडाओरड करत दहशत निर्माण केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असून पोलीस याबाबत अधिक तपास करत आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जगताप, सचिन सिन्हा आणि राहुल गायकवाड यांनी केली आहे. बाईट. या संपूर्ण प्रकरणात सातपूर कॉलनी परिसरात टोळीयुद्ध भडकत आहे का असा प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात उपस्थित होत आहे. पोलीस प्रशासनाने या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्यांमधून जोर धरू लागली आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.